नाही समजत तुला, तू वेगळा समजून बसता बाबा. सोलापूरला ऊन भरपूर असते. हो, ऊन आहे. तेरी आंखों का अंदाज़ कहता है. मराठी कमेंट करा, मराठी. हाय. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा. आता दोन तीन दिवस झाले सुपर चॅटच नाही माझ्या लाईव्हवर आता. बघ बंधन आई आणि मी. हाय ताई, हाय हाय हाय. मनमोहक बंधन दादा. कन्न बोल कन्नड बोलता ताई, मस्त वाटतंय. हो का? धन्यवाद. बरं जाऊ दे, नो टेन्शन. ज्योती, समजलं का? समजलं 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 आदर्श. समजलं बरं का ताई. मी उज्ज्वला. उज्ज्वला आहे का? बर उज्ज्वला. हॅलो. आपलं गाव कोणतं? सोलापूर जिल्हा, सोलापूर सिटी माझं गाव. सुपर चॅट करा, सुपर चॅट, सुपर चॅट. हा.
आ मडाला मन चुलबुल तन चुलबुल, हे मन चुलबुल तन चुलबुल. काय काय काम करतात? हाऊसवाईफ. गोरी तेरी सूरत. हॅलो ताई, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. अरे ती मेंट करा, तिला इंग्लिश वाचता येत नाही.